पावसाळ्याच्या दिवसामध्ये सुद्धा 4 दिवसाआड, 5 दिवसाआड आणि 6 दिवसाआड पाणी पुरवठा होतो आणि तोही पुरेसा होत नाही. त्याबद्दल अनेक वेळा जे आहे नाराजी व्यक्त केली जाते. तर शहराच्या पाणी पुरवठा योजनेच्या संदर्भामध्ये तुम्ही काय करणार आहात?
अतिशय चांगला प्रश्न विचारलेला आहे आणि जनतेच्या आणि खास करून येवले शहराच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आपण विचारलेला आहे. तर मला असं सांगायचं आहे की सध्या आपल्याकडं पाणी पुरवठ्याबद्दल फारसं नियोजन नाही. आपण पारंपरिक पद्धतीने एक साठवण तलाव बांधतो आणि तिथून नळाद्वारे पाणी घरापर्यंत पोचवतो. तर मी परदेशामध्ये असं बघितलेलं आहे आणि आपल्याकडं एक बघा, प्रत्येक घरावर तुम्हाला एक पाण्याची टाकी दिसते. आपण त्या पाण्याच्या टाकीत पाणी साठवून ठेवतो. का साठवतो? साठवण्याची गरज का पडते? तर आपल्याला 8 दिवसानंतर पाणी मिळतं म्हणून आपण त्याला साठवून ठेवण्याची आपल्याकडे एक प्रवृत्ती वाढलेली आहे. परंतु मूळ प्रश्न आपण सोडवत नाही. मूळ प्रश्न असा आहे की आपल्याला इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय नावाचा जो परदेशात आत्मसात केलेला प्रकार आहे तो अवलंबावा लागेल. त्यासाठी आपल्या महाराष्ट्रामध्ये एक निकष आहे की प्रतिमानसी 100 लिटर पाणी शहरातल्या व्यक्तीला द्यायचं आणि प्रतिमानसी 40 लिटर पाणी हे खेड्यातल्या म्हणजे ग्रामीण भागाला द्यायचं. येवला हा ग्रामीण भागात मोडतो. येवल्यातल्या लोकांना फक्त 40 लिटर प्रति मानसी प्रतिदिन एवढं पाणी दिलं जातं. म्हणजे तर ते पाणी देण्यासाठी आपल्याला आज येवल्यामध्ये फक्त 40 MLD, MLD म्हणजे मिलियन लिटर्स पर डे एवढं पाणी दिलं जातं. माझं असं म्हणणं आहे की येवले शहरात जर आपण इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय जर राबवला आणि 100 मिलियन पर डे जर पाणी जर आपण उपलब्ध करून जर दिलं आणि त्यासाठी नव्याने जर साठवण तलावाची सुविधा जर केली आणि कुठल्याही घरामध्ये एक बादलीभर पाणीसुद्धा साठवायचं नाही, जे का 24 तास नळाला पाणी उपलब्ध असेल, जेव्हा पिण्याच्या पाण्याची गरज पडेल तेव्हा आपण घरातला फक्त नळ चालू करायचा, जेव्हा वापरायच्या पाण्याची गरज पडेल तेव्हा वापरायचा पाण्याचा नळ चालू करायचा आणि त्या मिनिटाला पाणी त्यातून आलं पाहिजे. अशा प्रकारचं परदेशात नियोजन असतं. परदेशामध्ये कुठलीही पाण्याची टाकी कोणत्याही घरावर तुम्हाला दिसणार नाही. 24 तास नळाला पाणी असतं, त्यामुळे साठवून ठेवण्याची प्रवृत्ती नाही. आपण 8 दिवस पाणी साठवतो, 8व्या दिवशी आपल्याला कळतं 2 टाक्या आपल्याला भरलेल्या आहेत आणि आता नवीन पाणी आलेलं आहे म्हणून आपण त्या दोन्ही टाक्या उभरून अंगणात ओतून देतो आणि नवं पाणी भरतो आणि म्हणतो की ते पाणी शिळं झालं होतं आणि आता आपण नवीन पाणी भरू, ताजं पाणी भरू. या पृथ्वीवरचं पाणी कधीही शिळं होत नसतं. म्हणून लोकांची जनजागृतीसुद्धा करणं फार आवश्यक आहे. पाण्याचा वापर काटेकोर करणं हे सुद्धा फार आवश्यक आहे. आणि त्यासाठी मी इंटिग्रेटेड वॉटर सप्लाय नावाची संपूर्ण तालुक्यासाठी एक योजना आहे.
ती योजना कशी राबवायची याचा तांत्रिक तपशील आणि संपूर्ण आराखडा माझ्याकडे आहे. मी सांगू इच्छितो की जर मी या निवडणुकीत निवडून आलो तर प्रत्येकाच्या घरावरची पाण्याची टाकी गायब होईल आणि खात्रीने त्याच्या नळाला 100% त्यांनी नळाची तोटी फिरवली की पाणी येईल, अशी माझ्याकडे योजना आहे. ती योजना यशस्वी प्रत्येक विदेशात झालेली आहे. तशी योजना मी इथे राबवू शकतो. ती योजना कशी राबवायची, त्याच्यासाठी पाण्याची उपलब्धता कशी करायची, जर एवढा मोठा साठवण तलाव कुठं उभारायचा याचासुद्धा कागदावर आराखडा तयार झालेला आहे. तो आराखडा आपणास बघायचा असल्यास मी